संपूर्ण देशभरात हनुमान जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. ठाण्यातील कोपरी पारशीवाडी येथील हनुमान मित्रमंडळाच्या वतीने सलग 3 दिवस विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करीत हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हनुमान जयंती विविध उपक्रम राबवीत साजरी केली जाते. अशातच कोपरी पारशीवाडी येथे 64 वर्ष असं जुनं मंदिर आहे. काही वर्षांपूर्वी परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन श्री हनुमान यांची छोट्या मंदिरात स्थापना केली. कालांतराने नागरिकांना हळूहळू प्रचिती आल्यानंतर संकटमोचन अशा हनुमानाची मूर्ती येथे विधिवत पूजा करून स्थापित करण्यात आली. तर 16 वर्षांपूर्वी चांदीचा मुखवटाही तयार करण्यात आलाय. श्रावण महिन्यात येथे भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. शेवटच्या शनिवारी भाविकांसाठी भंडारा आयोजित केला जातो. दरवर्षीप्रमाणे हनुमान मित्रमंडळाच्या वतीने 3 दिवस हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. 23 एप्रिल हनुमान जन्मोत्सव दिनी अभिषेक, सत्यनारायण पूजा, भजन, तर 24 एप्रिलला लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, महिलांसाठी संगीत खुर्ची, हरिपाठ, कीर्तन, तर 25 एप्रिल रोजी काल्याचे कीर्तन, महाप्रसाद आणि सांस्कृतिक कार्यक्रम व बक्षिसांचं वितरण करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतलाय. तर मंदिराची आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. मंदिराच्या बाहेर आकर्षक देखावा साकारण्यात आला होता. मंडळाचे कार्यकर्ते प्रदीप गोवळकर आणि कार्यकर्त्यांनी मिळून मासुंदा तलावाची प्रतिकृती साकारली होती. हनुमान मित्रमंडळाचे अध्यक्ष महेश अंगसेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून दर्शन घेतलंय. तसेच मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून या संपूर्ण उत्सवाचा आनंद लुटलाय.